नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 15 नोव्हेंबरला आहे उत्पत्ती एकादशी. तर ज्यांना एकादशीच्या व्रताला सुरुवात करायची आहे, उपवास करायला सुरुवात करायची आहे, त्यांनी या उत्पत्ती एकादशीपासून सुरुवात करू शकता. तसं तर वर्षामधल्या कुठल्याही एकादशीपासून तुम्ही सुरुवात करू शकता. वर्षामध्ये 24 एकादशी येतात, त्यापैकी आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी ही मोठी मानली जाते. त्या दिवशी अनेक जण उपवास करतात, परंतु ज्यांना वर्षभराच्या एकादशीला सुरुवात करायची आहे ते उत्पत्ती एकादशीपासून सुरुवात तुम्ही तुमच्या व्रताचीही करू शकता. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एकादशी तिथी ही किती महत्त्वाची आहे. ही 11वी तिथी आहे, म्हणजे दशमी, एकादशी आणि द्वादशी. तर एकादशी तिथी ही 11वी तिथी आहे आणि या एकादशी तिथीचं एवढं महत्त्व आहे की तुम्ही जर कुठलेही उपवास नाही केले आणि फक्त एकादशीचं व्रत केलं, एकादशीचा उपवास केला तर तुम्हाला संपूर्ण व्रत केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होते. असं म्हटलं जाते की आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्यासोबत आपल्या एकादशी जातात. त्यामुळे अनेक ठिकाणी अशी प्रथा देखील आहे की एखादा व्यक्ती गेल्याच्या नंतर त्याच्या नावाने एकादशीचं व्रत कुणीतरी दुसरा व्यक्ती करतो. त्यापेक्षा आपणच आपल्या एकादशीचं व्रत करावं आणि आपणच आपल्या एकादशी या सोबत घेऊन जाव्या. अशी तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे श्री दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये एकादशी तिथीचं महत्त्व सांगितलं आहे. दशमी, एकादशी, द्वादशीला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचं महत्त्व देखील श्री दासगणू महाराजांनी सांगितलं आहे. तर ज्यांना दशमी, एकादशी, द्वादशीला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे त्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे दशमी, एकादशी, द्वादशीला तर आपल्यापैकी अनेक गजानन भक्त पारायण हे करत असतात, परंतु योग्य पद्धत काय आहे पारायण करायची किंवा पारायण केल्याच्या नंतर देखील आपल्याला कुठल्या गोष्टींचं पालन करायचं आहे त्या गोष्टी अनेक जण लोक करत नाही. म्हणजे संपूर्ण पुण्यफळ आपल्याला आपल्या पारायणाचं मिळावं यासाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्या कुठल्या आहेत त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर 15 तारखेला उत्पत्ती एकादशी आहे, तर आपल्याला 14 तारखेपासूनच श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं लागेल. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. तर पहिल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 1 ते 7 अध्यायाचं वाचन करायचं आहे. त्यानंतर गणगण गणातभोवती या मंत्राचा जप करायचा आहे, महाराजांची आरती करायची आहे. परत दुसऱ्या दिवशी 15 तारखेला म्हणजे एकादशीच्या दिवशी आपल्याला 8 ते 14 अध्यायाचं वाचन करायचं आहे. परत गणगण गणातभोवती या मंत्राचा जप करायचा आहे, महाराजांची आरती करायची आहे, विठ्ठलाची आरती करायची आहे. परत द्वादशीला आपल्याला 15 ते 21 अध्यायाचं वाचन करायचं आहे. म्हणजे रविवारी 16 तारखेला परत गणगण गणातभोवती या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळेस एक माळ घ्यायची आहे, महाराजांची आरती करायची आहे. त्यानंतर महाराजांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे पिठलं भाकरीचा किंवा त्यासोबतच तुम्ही वरण भात, भाजीपोळी किंवा कुठलाही एक गोड पदार्थ तुम्ही महाराजांना दाखवू शकता. या प्रकारे श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं जाते. आता पारायण तर अनेक जण करतात, परंतु आपण पारायण करतो 1 ते 7 अध्याय घेतो आणि तसंच उठतो, परंतु आवर्जून गणगण गणातभोवती या महामंत्राचा 108 वेळेस जप करावा, म्हणजे एक माळ घ्यावी. एक माळ घ्यायला खूप काही असा वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटामध्ये आपला 108 वेळेस मंत्र म्हणून होतो. त्यामुळे तुम्ही पहिल्या दिवशी देखील 1 ते 7 अध्यायाचं वाचन केल्याच्या नंतर शुक्रवारी तुम्ही गणगण गणात भोवते या मंत्राचा जप करा. दुसऱ्या दिवशी देखील गणगण गणात भोवते या मंत्राचा जप करा आणि संपूर्ण तुमचं ग्रंथ वाचून झाल्याच्या नंतर देखील गणगण गणात भोवते या मंत्राचा जप आवर्जून करावा. तर या पद्धतीने जर का आपण दशमी एकादशी द्वादशीचं गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं तर नक्कीच आपल्याला याची फलश्रुती ही चांगली मिळणार आहे. त्यामुळे या पद्धतीनेच तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं दशमी एकादशी द्वादशीला पारायण करा. आणि आत्तापर्यंत एकादशीचं व्रत कधीही केलं नाही किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण कधी केलं नाही त्यांनी आवर्जून उत्पत्ती एकादशीपासून एकादशीचं व्रत करा, श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. खूप काही असा वेळ लागत नाही. म्हणजे आपल्याला वाटते की एकावेळी 7 अध्याय घ्यायचे तर कसं होईल, परंतु 1 ते 1.5 तासामध्ये होते. कुणाकुणाला खूप सवय असेल तर 1.25 तासामध्ये देखील होते. फक्त शेवटच्या दिवशी म्हणजे 2 दिवस तर पटापट अध्यायाचं वाचन होते, परंतु शेवटच्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी थोडेसे जे अध्याय 3-4 मागचे ते थोडे मोठे आहेत, त्यामुळे 1.5 ते 2 तास लागू शकतात. परंतु ज्यांना वाचण्याची सवय आहे त्यांचं पटापट होऊन जाते. आपण जर का दरवेळी ग्रंथाचं वाचन केलं तर ग्रंथाची भाषा जी आहे ती आपल्याला सोपी वाटते आणि महाराजांच्या लीला देखील आपल्याला नव्याने कळायला सुरुवात होतात आणि आपला ग्रंथ देखील पटकन वाचून होतो. म्हणजे तुम्ही संकल्पयुक्त देखील या सेवेला सुरुवात करू शकता की एखादा संकल्प घेऊन तुम्ही तुमची इच्छापूर्तीसाठी देखील श्री गजानन विजय ग्रंथाचं तुम्ही वाचन करू शकता. दशमी एकादशी द्वादशीला या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. म्हणजे संकल्प घेताना तुम्ही 5 पारायण करेल किंवा 11 पारायण करेल या पद्धतीने तुम्ही पारायणाचा संकल्प घेऊ शकता. दर पंधरवाड्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये आणि शुक्ल पक्षामध्ये दोन एकादशी येतात, तर तुम्ही कुठल्या तरी महिन्यातल्या एकादशीला तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करू शकता. संकल्पयुक्त देखील ही सेवा करू शकता आणि तुम्ही एक वेळ माझ्या म्हणण्यावरती तुम्ही संकल्पयुक्त सेवा करून बघा. बघा महाराज तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर करतील. त्यामुळे तुम्ही संकल्पयुक्त सेवेला देखील या सुरुवात करू शकता. म्हणजे कुठल्या तरी महिन्यातल्या पंधरवाड्यात 2 एकादशी येतात कृष्ण पक्षामध्ये किंवा शुक्ल पक्षामध्ये, त्या पद्धतीने मग तुम्ही तुमचा वेळ बघून किंवा ज्या स्त्री आहेत त्यांची डेट वगैरे बघून तुम्ही तुमच्या पारायण करू शकता. कुठल्या तरी एका एकादशीला तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करा आणि कुठलाच तुमचा संकल्प नसेल, तुम्हाला फक्त महाराजांची सेवा म्हणून करायची असेल तसं देखील तुम्ही करू शकता. म्हणजे तसं जर का तुम्ही केलं तर महाराजांना तुम्हाला काही सांगण्याची गरजच पडणार नाही. तुमची प्रत्येक इच्छा महाराज पूर्ण करतील, महाराजांना काही सांगायची गरज नाही, कारण महाराज मुळातच भक्तवत्सल आहेत आणि महाराजांची आपण जेवढी भक्ती सेवा करू तेवढेच महाराज आपल्याला सांभाळणार आहेत, महाराजच आपल्याला तारणार आहेत. कारण की महाराज ही माऊली आहे आणि प्रत्येक माऊली म्हणजेच आई ही आपल्या लेकराला कशाही पद्धतीमध्ये सांभाळत असते. प्रत्येक संकटामधून प्रत्येक दुःखामध्ये ती लेकराला बाहेर काढण्याचाच प्रयत्न करत असते. त्यामुळे महाराज हे माऊली आहेत, महाराज हे भक्तवत्सल आहेत, महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे तुम्ही ब्रह्मांड नायकाची जर का सेवा करायला सुरुवात केली तर ह्या कुठलीही ब्रह्मांडातली अशी वस्तू नाही की तुम्हाला ती मिळणार नाही किंवा तुमच्यापर्यंत ती पोहोचणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.